नमस्कार, Dnyanjyoti Education तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. 2 फेब्रुवारी 2025ला जी कंबाईन गट क पूर्व झाली होती 2024ची, त्याची सेकंड की नुकतीच आलेली आहे आणि काही दिवसातच त्याचा निकाल लागणार आहे. बऱ्याच मित्रांना आपला प्रश्न पडला असेल की कट ऑफ किती लागेल. आता हा जो कट ऑफ विषय आहे तो खूप जिव्हाळ्याचा विषय आहे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी. प्रत्येकाला वाटतं की आपला जो स्कोर आहे तो त्या कट ऑफमध्ये बसावा, पण नेमका कट ऑफ लागतो कसा आणि कट ऑफमध्ये काय काय गोष्टी गृहीत धरल्या जातात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी आम्ही ज्ञानज्योती मार्फत एक कट ऑफ प्रिडिक्ट केलाय, तो तुम्ही बघा. सुरुवात करूयात. कट ऑफ ठरवणारे फॅक्टर्स काय आहेत? ठीक आहे, कट ऑफ ठरवणारे फॅक्टर्स काय आहेत? सगळ्यात पहिले कट ऑफ ठरवतं जागा. ठीक आहे, काय पण हा जागा एवढा इम्पॉर्टंट फॅक्टर आहे का? काही वेळेस हो, काही वेळेस नाही. काही वेळेस काय होतं, जागा जरी कमी असल्या तरी पेपर कठीण आल्यामुळे तो कट ऑफ खाली राहतो. ठीक आहे, दुसरा आहे काठिण्य पातळी. हा सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे कट ऑफ ठरवण्यामध्ये. कुठला आहे? काठिण्य पातळी. तिसरा आहे एक कट ऑफ जो 2024च्या कंबाईन पूर्वपासून केलेला आहे, तो म्हणजे एक कट ऑफ. आणि चौथा मुद्दा आहे की मागील कट ऑफ वरनं आपल्याला अंदाज, मागील कट ऑफ वरून आपल्याला अंदाज लागतो की बाबा काय होणार आहे. ठीक आहे, तर याच्यानुसार आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले यावेळेसच्या जर जागा बघितल्या तर कंबाईन गट ब मध्ये जवळपास 4 परीक्षा येतात. 4 म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसर, त्याला दुय्यम उपनिबंधक म्हणतो आपण. त्याच्यानंतर सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजे असिस्टंट सेक्शन ऑफिसर, त्याला ASO म्हणतो आपण. त्याच्यानंतर राज्य कर निरीक्षक गट ब STI म्हणतो. ठीक आहे, आणि शेवटी पोलीस उपनिरीक्षक म्हणजे आपला PSI. या PSIच्या सध्या 216 जागा आहेत. त्याच्यानंतर STIच्या 209 जागा आहेत. त्यानंतर ASOच्या 54 जागा आहेत. अशा टोटल जर जागा बघितल्या यावेळेस तर यावेळेस टोटल जागा आपल्या जवळपास 480 आहेत. आता या 480 जागा कमी आहेत का जास्त आहेत? तर बघा, आपण जर व्यवस्थित अनालिसिस केलं आणि 2020 पासनं जागा बघितल्या, 2020 आणि फक्त PSIच्या जरी जागा बघितल्या, कधीपासनं? 2020 पासनं. 2020 ला PSI ला जागा आल्या होत्या जवळपास 650च्या आसपास. 2021 ला आल्या होत्या जवळपास 350 प्लस. त्यानंतर 2022 ला आल्या होत्या 650 प्लस आणि 2023 ला 374. ठीक आहे, 374, 376 होत्या. ठीक आहे, तर ह्या जागा होत्या. आता किती आल्यात? 480. म्हणजे काय, हे जे 2021च्या आणि 2023च्या PSIच्या जागा आहेत त्यापेक्षा जास्त जागा आलेल्या आहेत, परंतु 2020 आणि 2022च्या PSIच्या जागांपेक्षा कमी आलेल्या आहेत. म्हणजे जागा आपण जास्त पण नाही म्हणू शकत, जागा कमी पण नाही म्हणू शकत. जर ओव्हरऑल जागाच्या दृष्टिकोनातून विचार केला, PSI, STI, ASO आणि 2020, 21, 22, 23चा विचार केला तर साहजिक जागा कमी आहेत. ठीक आहे, पण फक्त PSIच्या दृष्टिकोनातून विचार केला तर 480 जागा जास्त आहेत. आता पहिला मुद्दा झाला की जागा. ठीक आहे, जागा किती आल्यात? 480. दुसरा मुद्दा आपण बघूया, काठिण्य पातळी. आता काठिण्य पातळीचा जर विचार केला तर 2 फेब्रुवारीच्या पेपरला आपण दोन भागात डिवाइड करू शकतो. दोन भागात कसं डिवाइड करणार? एक हा कोर आपण GS म्हणतो त्याला, आणि हा एक डायनामिक GS म्हणजे हा बदलणारा GS आहे. तर कोर जे आहेत इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र या कोर विषयाला 50 मार्क आहेत. आणि दुसरा जो आहे चालू घडामोडी, विज्ञान आणि अंकगणित याला 50 मार्क आहेत. आता याचा तुम्ही नीट बघा, तर ज्यांनी ज्यांनी 2 फेब्रुवारीचा पेपर दिलाय त्यांना कळेल की हा जो कोर आहे, कोर याच्यामध्ये जवळपास 35 पेक्षा जास्त मार्क आहेत. किती आहेत? 35 प्लस. आता याचा एक साधा हिशोब करायचा तर इतिहासचे 10 प्रश्न आहेत, त्या 10 पैकी 8 नॅचरली सगळ्यांचे बरोबर आले. ठीक आहे, 2 प्रश्न चुकण्यासारखे होते. भूगोलाचे पण 8 प्रश्न नॅचरली बरोबर आले, 2 प्रश्न चुकण्यासारखे होते. त्यानंतर अर्थशास्त्राचे जवळपास 11 ते 12 प्रश्न बरोबर येण्याची शक्यता आहे आणि राज्यशास्त्राचे जवळपास 13 प्रश्न बरोबर येण्याची शक्यता आहे. जर आपण नीट बघितलं तर टोटल या 4 विषयामध्ये 35 प्लस, काही पोरांचे लिटरली 40 प्लस प्रश्न बरोबर आहेत, म्हणजे 50 पैकी 40 मार्क त्यांनी तिकडे घेतलेले आहेत. पण जर या क्षेत्रातनं या क्षेत्रात वळाले तर तुम्हाला जितका सोपा पेपर इथं दिसतोय तितका सोपा पेपर इकडे नाही. का? कारण की सगळ्यांच्या आवडीचा जो विषय होता चालू घडामोडी, जो सर्वांना हक्काचे मार्क देत होता, हक्काचे म्हणजे किती रे, 15 पैकी 11-12 मार्क देत होता, त्याचा ॲव्हरेज बरोबर येणं 5 प्रश्न आहे. 5 म्हणजे मी बऱ्याच मित्रांना मार्क विचारले, बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क विचारले, तेव्हा कळालं की हायेस्ट आमच्या ओळखीमध्ये 7 मार्कवाला आहे. किती? 7 मार्कवाला. त्याच्यामुळे हा जो हक्काचा विषय होता त्यांनी पेपर जो सोपा होता त्या पेपरला मध्यम पातळीवर आणलं. त्याच्यानंतर हे जे 2 विषय आहेत हे येताना थोडेसे मीडियम टाईपला आले होते, पण लक्षात ठेवा हा जो गट आहे विज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, हा काही पोरांचा नॅचरलीच थोडासा वाईट असतो.
म्हणजे कसं, तुम्ही कितीही आपटलं तरी विज्ञानमध्ये मार्क येत नाही, असं काही पोरांचा ॲटिट्यूड आहे आणि ते तितकं सत्य पण आहे, कारण की आयोगाचा जो विज्ञानाचा प्रश्न असतात ते थोडेसे वेगळे असतात. आता ज्यांचं विज्ञान आणि अंकगणित हे थोडंसं लो आहे ते काय गृहीत धरतात की आम्ही कोर आणि करंट अफेअर मध्ये मार्क कव्हर करू. पण यावेळेस काय झालं, करंट अफेअरला सुद्धा टफ आलं. त्याच्यामुळे ही जी पातळी आहे, हे जे आपण म्हणतो हे 50 प्रश्न आहेत, या 50 प्रश्नामध्ये काही लोकांना खूप कमी मार्क आलेत आणि ज्यांचं चांगलं आहे त्यांना चांगले मार्क आलेत. म्हणून तुम्ही बघाल की काही लोकांना मार्क चांगले आहेत, जसं की 65+, 70+, हे कोण आहेत, हे कोण आहेत, तर हे या गटावाले मार्क आहेत. इकडे तर सगळ्यांना बरोबर आलेत, इथं कोणी मागं नाही कोणी पुढे नाही, स्पर्धा या गटाने सेट केलेली आहे. त्याच्यामुळे काही ज्यांना 65+, 70+ आलेत ते या गटात मार्क घेऊन आलेत आणि ज्यांना या गटात मार्क नाही ते 50 ते 58 या गटात राहतात. किती? 50 ते 58, किंवा आपण याला 50 ते 55 सुद्धा पकडू शकतो की बाबा ते कुठल्या गटात राहतात, 50 ते 55. आता मुद्दा काय, मग हा गट थोडासा कठीण आहे, कठीण म्हणण्यापेक्षा हा गट थोडासा ट्रिकी आहे. ठीक आहे, विज्ञानाचे प्रश्न सोपे सुद्धा आले होते, परंतु बऱ्याच जणांचं ते प्रेशरमध्ये चुकतात, ते चुकतातच. आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता असं म्हणतात वेळ खाऊ होता. ठीक आहे, त्यामुळे काही लोकांना वेळ पुरला नाही. बऱ्याच जणांना काय झालं, इथं खूप चांगलं गेला आणि जसं करंट अफेअरचं सेशन आलं पूर्ण कॉन्फिडन्स कमी होऊन गेला आणि पूर्ण कॉन्फिडन्स कमी होऊन गेला, त्याच्यामुळे त्यांचा नेक्स्ट जो विषय होता, समजा विज्ञान असेल किंवा अंकगणित असेल, तिकडे त्यांचा कॉन्फिडन्स अजून कमी झाला. त्याच्यामुळे करंट अफेअरनी बऱ्याच ओव्हरऑल पेपरवर इम्पॅक्ट केलेला आहे. त्याच्यामुळे जर काठिण्य पातळी आपण बघितली तर बरेच जण मीडियामध्ये जरी सोपा सांगत असतील तरी ती काठिण्य पातळी ही मध्यमच राहणार आहे. काय राहणार आहे? मध्यम. मग आतापर्यंत आयोगाचा सोपा पेपर कुठला होता? तर सोपा पेपर होता कंबाईन पूर्वचा 2022चा. ठीक आहे, हा पण सोपा म्हणणार, पण आपण याला आता मध्यममध्ये का टाकत आहोत, कारण की जो हक्काचा विषय आहे चालू घडामोडी त्यांनी घात केलेला आहे आणि त्यांनी घात केल्यामुळे आपण याला मीडियम कॅटेगरीमध्ये टाकत आहोत. आता जर आपण पुढचा मुद्दा बघितला तर एक कट ऑफ. एक कट ऑफ म्हणजे काय रे, की बाबा पूर्वी PSI चा जागा त्याच्यानुसार वेगळा कट ऑफ, STI चा जागा त्याच्यानुसार वेगळा कट ऑफ, ASO चा जागा त्याच्यानुसार वेगळा कट ऑफ. पण आता काय झाले, सगळ्या जागा एकत्रित होणार आणि सगळ्या जागा एकत्रित होऊन किती होत आहे रे, बरोबर 480 जागा होत आहे. म्हणजे बघा इंडिव्हिज्युअल PSI च्या 219 जागांचा कट ऑफ खूप जास्त लागला असता, खूप जास्त लागला असता म्हणजे खूपच जास्त लागला असता, पण त्या आता जागा झाल्या 480 आणि 480 जागांमुळे थोडासा कट ऑफ खाली येण्याची शक्यता आहे. आता तीन फॅक्टर आपण बघितले, जागा 480, काठिण्य पातळी जरी सोपा दिसत असला तरी तो मध्यमच आहे, हे विसरू नका. काही पोरं याला राज्यसेवेसोबत तुलना करत आहेत, परंतु एक फॅक्टर याच्यात लक्षात ठेवा, राज्यसेवेला 2 तास असतात आणि इकडे 1 तास आहे. 1 तासामध्ये 100 प्रश्न, 100 प्रश्नामध्ये पण 20 प्रश्न मॅथ्स अँड रिझनिंगचे, आणि त्याच्यात पण एक धोका देणारा सब्जेक्ट आला तो म्हणजे चालू घडामोडी. त्याच्यामुळे हा जितका पेपर सोपा दिसतोय त्याच्या तुलनेत हा मीडियमच पेपर आहे.
पुढे आता मागील कट ऑफ वरनं कसा अंदाज येणार? मागील कट ऑफ वरनं कसा अंदाज येणार? तर मागील कट ऑफ वरनं आपल्याला याच्यासाठी अंदाज येणार की मागील कट ऑफ आणि त्याच्या जागा आपल्याला माहिती आहेत. समजा 2023 ते जर जागा पाहिल्या, हे सगळे मी PSI चे कट ऑफ घेऊन आलोय. का PSI चे आणलेत? कारण की ज्या आता 480 जागा आहेत ना, त्या एकेकाळी PSI ला यायच्या, म्हणजे दोन वेळा 650 पेक्षा जास्त PSI ला जागा आल्यात मागच्या 4 वर्षामध्ये. मग आपल्याला 480 जागा सध्या आहेत आणि त्या 480 जागावरनं आपल्याला कट ऑफ प्रिडिक्ट करायचा आहे. त्यामुळे आपल्याला त्या 480 जागावाला पॅरामीटर कुठला आहे, तर 2020 ते 2023 पर्यंत PSI च्या जागा, कारण की त्या पण जवळपास 480च्या आसपासच असायच्या. मग PSI चा कट ऑफ बघा. आता याच्यामध्ये तुम्हाला एक कळेल की जेव्हा 2023 ला 376 जागा होत्या तेव्हा कट ऑफ लागलाय 49, तेव्हा थोडासा पेपर कठीण होता. पण 2022 ला बघा, 2022 ला 650 जागा होत्या आणि पेपर खूप सोपा होता, त्यामुळे तिकडे कट ऑफ लागलाय 52.25. त्याच्यानंतर पुढचं बघा, 2021 कट ऑफ 48 आणि 2020 43.75. म्हणजे आतापर्यंत असं झालंय की पेपर जर सोपा आला तर कट ऑफ वाढतो. म्हणजे जागा हा मुद्दा नाहीये, मुद्दा काय आहे पेपरची काठिण्य पातळी. आणि जो फुगा केलाय की पेपर खूपच सोपा होता, खूपच सोपा होता, कट ऑफ 60च्या वर जाईल, तेवढं तर सध्या दिसत नाहीये. कारण की पेपर जरी तुम्हाला कितीही सोपा दिसत असेल तरी तिकडे जो ऍक्च्युअल ज्यांनी पेपर अटेंड केलाय त्यांना जर तुम्ही विचारलं तर ते हेच सांगणार की 1 तासात मॅनेज होण्यासारखा नाहीये तो पेपर. म्हणजे सोपा असला तरी करंट अफेअर मध्ये आल्यानंतर तिकडे एक भीती निर्माण होते की मलाच फक्त एकट्याला येतंय का, की मलाच फक्त एकट्याला येत नाहीये का, की बाकी सगळ्यांनाच येत नाहीये. आणि ज्यावेळेस तुम्हाला हे वाटतं की मला एकट्यालाच येत नसेल कदाचित करंट अफेअर एवढं, तर मग तिकडे तुम्ही थोडेसे थांबता, थोडेसे बघून उत्तर लिहिता आणि त्यात तुमचा वेळ जातो. तुम्ही हा फॅक्टर कन्सिडर करायला पाहिजे. मग आता याच्यावरनं आपण काय चेक करणार, याच्यावरनं आपण कॅटेगरीचा कट ऑफ चेक करणार की बाबा कॅटेगरीमध्ये किती फरक पडतो. जर मुलींचं नॅचरली बघितलं तर इथं 6 मार्काचा फरक आहे, इथं पण जवळपास 7 मार्काचा फरक आहे, इथं पण जवळपास 7 मार्काचा फरक आहे आणि इथं पण जवळपास 7 मार्काचा फरक आहे. मुलींचं नॅचरली 6 ते 7 मार्काचा फरक राहत आहे. पण यावेळेस तो फरक कमी का राहील, कारण की पहिली गोष्ट तर थोड्याशा जागा कमी आहेत, दुसरी गोष्ट यावेळेस मुलींना पण चांगले मार्क आहेत. म्हणजे असं नाही की मुली खूपच आउट ऑफ the box गेलेले आहेत, मुलींना सुद्धा चांगले मार्क आहेत. पण मग काय मुलांचा आणि मुलींचा कट ऑफ सेम लागेल का? अजिबात नाही. जो फरक 6 ते 7 मार्काचा राहायचा तो थोडासा कमी होईल, म्हणजे 5 ते 6 मार्काचा राहू शकतो. पुढे ओबीसी मेल ओबीसी फिमेल तर almost open male open female एवढंच लागतो, त्यामुळे त्या कट ऑफवर तर काय चर्चा करून उपयोग नाही. जेवढा ओपन मेलचा कट ऑफ तेवढाच ओबीसी मेलचा कट ऑफ आहे आणि हे मागच्या 4 वर्षापासून सलग दिसत आहे. आता इथं ना थोडंसं एससी मेल आणि एससी फिमेल मध्ये फरक येऊन देतो. बघा एससी मेल 49.5 इथं ओपनचा आहे आणि इथं किती आहे बघा एससी मेलचा 43.5, म्हणजे जवळपास कितीचा फरक पडला 6चा. पण ही एक्झाम बघा, 52.25 ओपन मेल, SC 51च, म्हणजे फक्त 1 मार्काचा फरक. इथं 48, इथं 44, म्हणजे 4 मार्काचा फरक. आणि इथं 43, इथं 41, 2 मार्काचा फरक. म्हणजे SC मेलचं कसं झालंय, जेवढ्या जागा आहे त्याच्यावर इम्पॅक्ट पडतोय. मग एका ठिकाणी 6चा फरक पडलाय, एका ठिकाणी 1, 2 आणि 4 मार्काचा फरक पडलाय. पुढे जर शेड्यूल ट्राईब मेल बघितला ओपनच्या तुलनेत तर 49, 42, म्हणजे कितीचा फरक, जवळपास 7 मार्काचा. 40, 52, 45, 7 मार्काचा. 48, 48, 39, बघा याचा किती फरक पडला, 9 मार्काचा. आणि इथं जवळपास 4 मार्काचा, म्हणजे एकदा 4चा पण पडलाय, 2 वेळा 7 मार्काचा पडलाय आणि एकदा 9 मार्काचा पडलाय. त्यामुळे इथं कटऑफ प्रिडिक्शन करताना ओपनचा कटऑफ प्रिडिक्शन करणं थोडंफार सोपं आहे, परंतु शेड्यूल कास्ट मेल आणि त्याच्यासोबतच शेड्यूल ट्राईब मेल यांचा कटऑफ प्रिडिक्शन करणं खूप कठीण आहे. पण या ओव्हरऑल फॅक्टर्स बघता, जागा बघता, त्याच्यानंतर एक कटऑफ बघता आपण एक ज्ञानज्योती मार्फत एक अंदाज काढलेला आहे. हा फक्त अंदाजित कटऑफ आहे जो पुढच्या स्लाइडमध्ये येईल, तुम्ही एकदा तो कटऑफ बघा. आणि तो कटऑफ जो आहे तो रेंज दिलेली आहे, म्हणजे असं नाही की बाबा एवढाच लागेल. आम्ही अंदाज व्यक्त करतोय, आम्ही इतर मित्रांचे मार्क ऐकलेत, इतर स्टुडंटचे मार्क ऐकलेत, सोशल मीडियावर मार्क बघितलेले आहेत. सोशल मीडियावर काही वेळेस मार्क जास्त पण सांगतात, त्याच्यामुळे त्याला नॉर्मलाइज केलेला आहे आणि त्याच्यावरनं आमचा हा एक अंदाज काढलेला आहे. त्यानुसार ओपन मेल जे आहे ते 56 ±2. त्याच्यानंतर ओपन फिमेल मध्ये मी तुम्हाला सांगितलं नॉर्मली 7चा फरक पडतो किंवा 6चा फरक पडतो, आपण इथं 5चाच फरक घेतलाय, म्हणजे 51 प्लस किंवा असं म्हणू आपण 50 प्लस ज्या ओपन फिमेल आहेत त्यांनी अभ्यास करायला हरकत नाही. त्याच्यासोबत ओबीसी मेल आणि ओबीसी फिमेल पण ऑलमोस्ट सेम, ठीक आहे. त्याच्यानंतर शेड्यूल कास्ट मेल, इथं सगळ्यात जास्त संदिग्धता आहे की बाबा कधी 1चा फरक पडतोय, कधी 2चा पडतोय, कधी 4चा पडतोय, कधी 7चा पडतोय, कुठे ओपन मेल आणि शेड्यूल कास्ट मेल मध्ये. त्यामुळे आम्ही तर सध्या 52 प्लस किंवा 50 प्लस ज्यांना शेड्यूल कास्ट मध्ये आहेत त्यांनी अभ्यास करावा असा आम्ही सल्ला देतो. त्यापेक्षा कमीही लागावा, अजून कट ऑफ कमी यावा अशी आमची इच्छा आहे, परंतु सध्या जे सिनॅरिओ दिसत आहे त्याच्यावरनं हेच आपण सांगू शकतो. त्यानंतर schedule caste female 48 plus, schedule tribe male 49 plus आणि शेड्यूल ट्राईब फिमेल 43 प्लस. आता शेड्यूल ट्राईब फिमेलचं जर म्हणायचं झालं तर आतापर्यंत 40च्या खालीच लागलेलं आहे शेड्यूल ट्राईब फिमेल. बघा इथं 35, 37, 30 आणि 31. पण त्यावेळेस सिनारिओ काय होते, त्यावेळेस सिनारिओ असे होते की ओव्हरऑल ओपनचा कट ऑफ पण 50च्या आसपास किंवा 50च्या खाली राहायचा. पण आता एक अंदाज असा आहे की ओपनचा जो कट ऑफ आहे तो कुठेतरी 55-56च्या +2 -2 राहू शकतो. त्यामुळे हा आमचा अंदाजित कट ऑफ आहे. आता याच्यामध्ये अजून एक फॅक्टर आपण कन्सिडर करू, कदाचित भविष्यात जागा वाढल्या रिझल्ट लागण्याच्या आधी, तर तो एक फॅक्टर कन्सिडर केला तर कट ऑफ अजून 1-1 2-2 मार्कांनी खाली येऊ शकतो. परंतु सध्या ही जी रेंज आहे ओपन बॉईजची, ही जी रेंज आहे ती सर्वांनी लक्षात ठेवायची आहे आणि त्याच्यानुसारच कुठेतरी आसपास कट ऑफ लागू शकतो.
ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण अंदाजित कट ऑफ सांगितलेला आहे. तुम्हाला किती मार्क असू द्या, जर तुम्हाला स्वतःवर कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करायला पाहिजे. आणि ज्यांना या रेंजपेक्षा 5 ते 7 मार्क कमी आहेत, ज्यांना या रेंजपेक्षा 5 ते 7 मार्क कमी आहेत म्हणजे खूपच खाली आहेत ते, तर त्यांनी लवकरात लवकर दुसरा अभ्यास म्हणजे पुढची ग्रुप सी किंवा पुढची ग्रुप बी टार्गेट करायला हवी. तुम्हाला हा जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि काय तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.